कागल एमआयडीसी येथे झालेली घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून तिघा चोरट्यांना अटक. 18.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने Metro Hitech Co-op Textile Park Limited, Five Star MIDC, Kagal येथे झालेल्या घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून 18.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात यश आले आहे. या प्रकरणी शफातुल्ला हबीबुल्ला खान, वय वर्ष 55, राहणार रूम नंबर 10, इब्राहिम गाईवाला चाळ, भंटर भवन, कुर्ला ईस्ट, मुंबई व विजयकुमार नारायण सिंग, वय वर्ष 40, राहणार देवरिया, जिगना ठाकूर, तालुका इटोवा, राज्य उत्तर प्रदेश आणि अफजल नजीबुल्ला खान, वय वर्ष 33, राहणार जिये, तालुका सातारा यांना अटक करण्यात आली आहे. कागल एमआयडीसी परिसरात Metro Hitech Co-op Textile Park Limited या कंपनीत दिनांक 20 जुलै 2025 रोजी पहाटे 1 ते 4च्या सुमारास प्लॉट नंबर 110 व 111 या कंपनीच्या पाठीमागील बाजूच्या शेडचा पत्रा उचकटून अनोळखी चोरट्याने आत प्रवेश करून शिलाई मशीनचे गड्डे आणि शिलाई मशीनचे लोखंडी स्टँड असा एकूण 3,68,200 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार या कंपनीचे सेक्रेटरी आनंदा श्रीरंग माने, राहणार इचलकरंजी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दिली. गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास चालू केला असता पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, संजय हुंबे आणि लखनसिंह पाटील यांना सदर गुन्ह्यातील आरोपी चोरीचा माल घेऊन कोल्हापूर ते मुंबई जात असलेल्या रोडने ट्रक नंबर MH 11 AG 3070 या ट्रकमधून मुंबईकडे जात असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकाने कोल्हापूर ते पेठनाका कराड असा पाठलाग करत या ट्रकला पेठनाकापुढील हॉटेल 2627 येथे अडवून ट्रक चालक आणि आत बसलेल्या इसमांना ताब्यात घेऊन चौकशी करत त्यांची ट्रकची झडती घेतली असता त्यात वरील नमूद माल मिळून आला. मिळालेल्या मालाबाबत चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. वरील नमूद आरोपींना तपास पथकाने गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू आणि अण्णासो जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. तक्रारदाराचे तपास पथकातील टीमचे सर्वांचे आभार मानले आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, कोल्हापूर.